नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज मार्केट पुन्हा मंदीतच होतं. साधारण साडेचारशे ते पाचशे पॉईंट मार्केट मंदीत होतं. सरकारी शेअर जास्त पडले होते. आज म्युच्युअल फंडांची स्ट्रेस टेस्ट, त्याच्यानंतर क्रूडचे वाढलेले भाव, अमेरिकेतले पी पी आयचे आकडे, या सगळ्या गोष्टींचा मार्केटवर परिणाम होता. त्यातून क्रूडचा भाव असाच वाढत राहणार आणि सरकारने दोन रुपये पेट्रोलचे दर दोन रुपयांनी कमी केले. या सगळ्या गोष्टींचा परिणाम काय होईल, तर तो परिणाम आपण I O C, H P C L, B P C L या शेअरवर आज पाहिला. क्रूड हे जे आहे ते पॉलिटिकल कमॉडिटी असं आपण त्याला म्हणतो. क्रूड आणि शुगर म्हणजे जरा साखरेचे भाव वाढले की आरडाओरडा चालू होतो, तसंच क्रूड म्हणजे सगळ्यांना सामान्य लोकांना लागणाऱ्या दोन्हीही वस्तू आहेत. तर क्रूडच्या बाबतीत काय झालं, तर अमेरिकेतले जे क्रूडचे साठे होते ते कमी झाले. युक्रेननी रशियाच्या रिफायनरीवर ड्रोननी हल्ला केला, त्यामुळे रशियातून क्रूडचा पुरवठा कमी झाला. चीनची अर्थव्यवस्था डळमळीत चालू आहे, त्यामुळे क्रूडला असणारी मागणी चीनमधली सुद्धा कमी झाली आहे. आणि बायडेन पुन्हा निवडून यावेत अशी ओपेक कंट्रीची इच्छा नाही, म्हणजे ऑइल प्रोड्युसिंग कंट्रीज ज्या आहेत त्यांची जी संस्था आहे त्यांची बायडेन पुन्हा निवडून यावेत अशी इच्छा नाही. त्यामुळे ओपेक कंट्रीज बघतायत की क्रूडचा कसा दर वाढेल, क्रूडचा दर वाढला की मग हाहाकार माजेल, त्यांना ट्रम्प निवडून यायला हवे आहेत. म्हणजे असं सगळ्या बाजूनी पॉलिटिक्स चालू असल्यामुळे क्रूडचा भाव पंच्याऐंशीला जाऊन पोचलाय. क्रूडचा भाव जर ऐंशी डॉलरपर्यंत असेल तर भारताला फारसा त्रास होत नाही, पण त्यावेळेपेक्षा जास्त जर क्रूडचा भाव गेला तर भारताला कठीण पडतं.
काही बातम्या मार्केटच्या वेळात आल्या. अहलुवालिया कॉन्ट्रॅक्ट्सला तीनशे चौसष्ट कोटीची ऑर्डर मिळाली. आज एव्हिएशन सेक्टरची बातमी होती की इंडिगोचा मार्केट शेअर जो होता तो साठ पॉईंट दोनवरनं साठ पॉईंट एक टक्का एवढा झाला. डोमेस्टिक एअरलाईनची ट्राफिक तीन पॉईंट सात टक्क्यांनी कमी झाली. एअर इंडियाचा मार्केट शेअर मात्र बारा पॉईंट दोनवरनं बारा पॉईंट आठ टक्के एवढा झाला. जी पार्क हॉटेल आहे, सुरेंद्र पार्क हॉटेल, त्यांनी कलकत्त्यामध्ये एक हॉटेल चालू केलं आहे. इंडिगोनी क्वांटस एअरवेज बरोबर अकरा मार्गावर कॉन्ट्रॅक्ट केला आहे. शक्ती पंपला महाराष्ट्र एनर्जी डिपार्टमेंटकडून त्र्याण्णव कोटीची ऑर्डर मिळाली आहे, ही कुसुम योजनेअंतर्गत. नवीन फ्लोरीन ही नवीन फ्लोरीन ॲडव्हान्स सायन्सेसमध्ये अडीचशे कोटीची गुंतवणूक करणार आहे असं कंपनीने सांगितलं. क्रॉम्प्टनला महाराष्ट्र, हरियाणा आणि राजस्थान राज्य सरकारकडून पी एम कुसुम योजनेअंतर्गत सोलार फोटोव्होल्टाईक वॉटर पंपिंग सिस्टीमसाठी एकशे दोन कोटींची ऑर्डर मिळाली आहे. L and T tech L and T टेकला आठशे कोटीचं contract cyber security solution cyber security solution intelligence याच्यासाठी मिळालं आहे. ते इंटेलिजन्स सेंटर उभं करणार आहेत आणि मेंटेनही करणार आहे. पाच वर्षांसाठी महाराष्ट्र सरकारने हे कॉन्ट्रॅक्ट दिलं आहे. यामध्ये के पी एम जी बरोबर ते काम करणार आहेत आणि इतर राज्य सरकारांबरोबरही त्यांची बोलणी चालू आहे. के एस बी पंप यांनासुद्धा दोनशे सदुसष्ट कोटींची ऑर्डर मिळाली आहे आणि ही ऑर्डर तमिळनाडू राज्य सरकारकडून मिळाली आहे.
आता तुम्ही कमेंटमधून विचारता मी कुठे अकाउंट उघडू, मला मार्केटमध्ये नव्याने शिरायचं आहे, तर त्यावेळेला मी तुम्हाला सांगते की थ्री इन वन अकाउंट उघडा. तर कालच एक कमेंट होती की तिथे ब्रोकरेज जास्त पडतं, पण मला एक गोष्ट सांगायची आहे की तुम्ही जेव्हा मार्केट करता त्यावेळेला तुमचा वेळ अधिक महत्त्वाचा असतो. तुमच्या सगळ्या सोयी त्याच्यामध्ये असायला पाहिजेत, कारण बँकेच्या प्रत्येक ठिकाणी ब्रांचेस असल्या तर तुम्हाला काय अडचण आली तर तुम्ही बँकेमध्ये जाऊन विचारू शकता, त्या दृष्टीने सोय होऊ शकते, म्हणून मी तसं सांगितलं. पण मला स्वतःला विचाराल तर मी ब्रोकरेजचा फारसा विचार करीत नाही. म्हणजे कसं, आपण समजा एक शंभर रुपयाला शेअर घेतला आहे आणि मला तो दहा टक्के प्रॉफिट घेऊन एकशे दहाला विकायचा आहे, तर एकशे दहा हे माझं टार्गेट झालं आणि त्याच्यावर मला खरेदी करताना काय काय ब्रोकरेज लागलं, स्टॅम्प ड्युटी लागली, जी एस टी लागलं, काय काय खर्च आला आहे तो प्रत्येक शेअरला समजा एक रुपया वीस पैसे लागला, खरेदीला एक रुपया वीस पैसे आणि विक्रीलाही एक रुपया वीस पैसे लागणार आहे, म्हणजे दोन रुपये चाळीस पैसे. मग ते दोन रुपये चाळीस पैसे मला ॲड केले पाहिजेत. दहा रुपये माझा प्रॉफिट आणि दोन रुपये चाळीस पैसे ॲड करायचे म्हणजे बारा रुपये चाळीस पैसे. मग एकशे तेरा रुपयाला तुम्ही विकल्यानंतर संपलं ना. ब्रोकरेज जास्त पडताय का ब्रोकरेज कमी पडताय याचा सवाल येतोच कुठे. नेहमी तुम्ही विकत असताना याचा विचार करून ते ब्रोकरेजचे पैसे ॲड करूनच टार्गेट प्राईस ठेवायची, त्यामुळे ब्रोकरेजचा कधीही डोक्याला त्रास होत नाही आणि मार्केटच्या तेजीमध्ये तर त्रास होतच नाही, कारण तुम्ही पस्तीस रुपयाच्या ऐवजी चाळीस रुपयाला विकू म्हटलं तर वरच्या पाच रुपयात ब्रोकरेज निघून जातं पर शेअर. तर ब्रोकरेजचा विचार न करता बाकीच्या सगळ्या सोयींचा तुम्ही अधिक विचार केलात तर ते योग्य ठरेल, तुम्हालाही योग्य निर्णय घेतलाय असं वाटेल. बाकीच्या गोष्टी मी सांगू शकणार नाही.
त्या तुम्ही समजून चाला. पण ब्रोकरेजच्या बाबतीत मी एवढं हा दहा पैसे घेतोय का, तो बारा पैसे घेतोय का, हा विचार मी करीत नाही. त्याहून मी फक्त तुम्ही अमुक जागी अकाउंट उघडा असं सांगत नाही. आम्ही काय करू विचारल्यावर अशी एक सोय उपलब्ध आहे असं सांगते. मी कुणाचाही अकाउंट सजेस्ट करणार नाही, कुठल्याही बँकेचा नाही, कुठल्याही ब्रोकरचा नाही. तुम्हाला हवं असेल तिथे तुम्ही अकाउंट उघडा. फक्त तुम्हाला चांगल्या पद्धतीने, योग्य पद्धतीने Market करता आलं पाहिजे एवढाच मी प्रयत्न करणार. आज आपण आणखीन एका शब्दाचा विचार करू. बॅकवर्ड इंटिग्रेशन आणि फॉरवर्ड इंटिग्रेशन म्हणजे काय, हे सुद्धा शब्द बऱ्याच वेळेला येतात. आता बॅकवर्ड इंटिग्रेशन म्हणजे काय, तर समजा तुम्ही बिस्किटाचे उत्पादक आहात, तुम्हाला गव्हाचं पीठ लागत आहे, तर तुम्ही स्वतः कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करायला सुरुवात केली, शेत विकत घेतलं आणि स्वतःचाच गहू फॅक्टरीसाठी वापरला, म्हणजे तुम्हाला गहू स्वस्त पडेल, गहू चांगला पडेल आणि गव्हामुळे तुमचा जो प्रॉफिट कमी मिळत होता तो प्रॉफिटमध्ये वाढ होईल. आता फॉरवर्ड इंटिग्रेशन म्हणजे काय, तर एखादी गोष्ट पॅकिंग करताना ती खराब होतीये, क्वालिटी कंट्रोलमधून खराब होत आहे, किंवा तुम्हाला नवीन मार्केटच्या शोधार्थ तुम्ही दुसरीकडे जाताय, लॉजिस्टिक कॉस्ट तुम्ही कमी केली आहे, म्हणजे मालाच्या विक्रीसाठी आणखीन काही पूर्वीपेक्षा चांगले उपाय योजले, ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये बदल केले, तर ते सगळे फॉरवर्ड इंटिग्रेशन होऊ शकेल. म्हणजे पूर्वी मालाचं जे पॅकिंग होतं, समजा आता तुम्ही सॅशे काढले नाही आहेत, काही दिवसांनी तुम्ही एक रुपयाचा दोन रुपयाचा सॅशे काढून विकायला सुरुवात केली, त्यामुळे तुमचं व्हॉल्यूम वाढलं, विक्री वाढली, तर ते फॉरवर्ड इंटिग्रेशन झालं. म्हणजे माल तयार झाल्यानंतर ज्या ज्या तुम्ही प्रॉफिट वाढवण्यासाठी क्रिया करता, प्रोसिजर करता, ते फॉरवर्ड, आणि माल तयार होताना प्रॉफिट वाढावं म्हणून जे प्रयत्न करता ते बॅकवर्ड, म्हणजे एक मागे मागे जाणं आणि एक पुढे पुढे जाणं, अशा अर्थी दोन्ही शब्द वापरले जातात. असेच आणखी काही तुम्हाला मार्केट बघायला मजा येईल, मार्केट करायला मजा येईल या दृष्टिकोनातून हा सगळा प्रयत्न आहे. नमस्ते.